मॅम, ॲनालिसिसने आम्हाला खूप फायदा होतो आहे, पण आम्हाला एक्झॅक्टली बघायचं आहे की TCS कसे क्वेश्चन्स विचारतात. एकदम फ्रेश, जशाला तसा क्वेश्चन किंवा जितके होऊ शकत असेल तितके क्वेश्चन आम्हाला सांगाल का? म्हणजे TCS कशा प्रकारे आपल्याला क्वेश्चन्समध्ये पझल टाकत आहे वगैरे ते आम्हाला कळेल, असे तुमचे बरेच मला कॉमेंट्स किंवा स्वतःहून कॉल करून तुम्ही सांगितलं होतं. म्हणून 100पैकी 40 क्वेश्चन जशाला तसे मी तुम्हाला इथे सांगत आहे. इतके मला नाही वाटत की कुणी कोणत्याही प्लॅटफॉर्मवरती तुम्हाला डायरेक्ट क्वेश्चन्स सांगू शकेल. सगळ्यात आधी GS GK आपण बघणार आहोत आणि त्याच्यामध्ये पण राज्यशास्त्र. एक क्वेश्चन होता की सिटिझनशिप कोणत्या सूचीमध्ये आहे, कोणत्या लिस्टमध्ये आहे, आपले जे शेड्यूल्स आहेत त्यापैकी कोणत्या लिस्टमध्ये आहे सिटिझनशिप, हा एक क्वेश्चन होता. त्यानंतर लोक अदालत कशाशी निगडीत आहेत. आता इथे कोणत्याच गोष्टीचं कॉन्स्टिट्युशनल गोष्ट नव्हती, नॉर्मल ऑप्शन्स होते की लोक अदालत कशासोबत निगडीत आहे, न्यायालयासोबत आहे, विधिमंडळासोबत आहे, काय नॉर्मल क्वेश्चन होता. याचा अर्थ तुम्ही सगळ्याच कॉन्स्टिट्युशनल नॉन कॉन्स्टिट्युशनल बॉडीज करायच्या का, असं नाही आहे. नॉर्मल क्वेश्चन होता, ऑप्शनमध्ये तिथे तुम्हाला आन्सर येत होतं. पुढे होतं, जर का काउन्सिल ऑफ मिनिस्टर्सनी रिझाईन केलं तर याचा रिझल्ट काय होतो. पार्लिमेंट आपलं ऑलरेडी डिस्कशन झालेलं आहे, पार्लिमेंट नीट करून जा. तर इथे तुम्हाला हा क्वेश्चन बघायला मिळाला. फंडामेंटल राईट, फंडामेंटल ड्युटीज याच्यावरती मला क्वेश्चन नाही मिळालेला आहे, पण हे असे क्वेश्चन्स आहेत. अर्थशास्त्रावरती एकही क्वेश्चन नव्हता, त्यामुळे तुम्ही रिलॅक्स करा. आता विज्ञानवरती जशाला तसे विथ सेंटेन्स विथ डेफिनेशन मी तुम्हाला क्वेश्चन सांगते. सगळ्यात पहिला क्वेश्चन होता, ओव्ह्यूल जी असते, ओव्ह्यूल ही कोणत्या ग्लँडमध्ये असते. ठीक आहे, ओव्ह्यूल कोणत्या ग्लँडमध्ये असते. पुढचा प्रथिने म्हणजे प्रोटीन्सवरती क्वेश्चन होता एक. त्यानंतर एक DNAवरती क्वेश्चन होता आणि त्या ऑप्शन्समध्ये न्यूक्लियस पण दिसत होतं, त्यामुळे विद्यार्थ्यांनी DNA nucleus similar गोष्ट आहे त्या प्रकारे तुम्हाला ऑप्शन दिलेला आहे. त्यानंतर शुगर, साखर जी असते ती कोणत्या टिश्यूमध्ये असते, एक क्वेश्चन हा होता. म्हणजे 1 2 3 4 5 6 क्वेश्चन आपल्याला सायन्समध्ये बघायला मिळालेले आहेत. पुढचा क्वेश्चन होता मर्कल सेल कुठे सापडतो, मर्कल सेलबद्दल क्वेश्चन होता. आणि त्यानंतर होता ब्राउन गती काय असते. हे सगळे 6 क्वेश्चन्स आपल्याला विज्ञानमध्ये बघायला मिळाले. ठीक आहे, पुढे हिस्ट्रीवरती आपलं ऑलरेडी डिस्कशन झालेलं आहे, ज्यांनी तो अभ्यास करून गेले असतील त्यांना फायदा झाला असेल. समाजसुधारक तेही महाराष्ट्रातले करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरती आपल्याला क्वेश्चन बघायला मिळाले, एक नाही दोन. त्या दिवशी फर्स्ट शिफ्टला विचारलं होतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दलितांसाठी मंदिरामध्ये जाण्यासाठी कोणती चळवळ, कोणती मूव्हमेंट होती त्यांची. आणि आता इथे होतं की पाण्यासाठी वॉटर सत्याग्रह कोणता होता? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. दुसरं होतं त्यांनी हिंदू कोड बिल जे आणलं होतं ते ॲक्च्युली कोणत्या समाजासाठी आणलं होतं? मग ते SC ST कोणत्या समाजासाठी आणलं होतं? एक पर्टिक्युलर समाज होता का? सगळ्या हिंदू आपण म्हणू शकतो रिलिजनसाठी होतं, एक पर्टिक्युलर समुदायासाठी नव्हतं. ठीक आहे. त्यानंतर 1857 प्रत्येका शिफ्टमध्ये विचारत आहेत. हा उठाव 1857चा उठाव आज पर्टिक्युलरली विचारलं होतं, बिहारमधून कोणी नेतृत्व केलं आहे. सकाळी दुपारच्या शिफ्टमध्ये विचारलं होतं लखनौमधून कोणी नेतृत्व केलेलं आहे. आत्ता 1857 आणि बिहार. ठीक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि हे हिस्ट्रीचे क्वेश्चन होते. विज्ञानवरती खूप जास्त क्वेश्चन बघायला मिळालेले आहेत. इथेच सुमारे मी तुम्हाला एक 15-16 क्वेश्चन्स सांगून दिलेले आहेत. पुढे अजून माझ्याकडे खूप सारे क्वेश्चन्स आहेत, तुम्ही लास्टपर्यंत लेक्चर बघा. भूगोलचे जशाला तसे क्वेश्चन होते की उष्णकटिबंधीय मॉन्सून विंड्स कुठे आढळतात? उष्णकटिबंधीय मॉन्सून विंड्स ज्या असतात त्या कुठे आढळतात? आणि त्याचे ऑप्शन्स पण माझ्याकडे आहेत. त्याच्यामध्ये अरेबियन सी एक ऑप्शन होतं. ठीक आहे, अरेबियन सी एक ऑप्शन होतं. त्यानंतर कृष्णा नदी जी आहे त्याच्या उपनद्या कोणत्या कोणत्या आहेत? ऑप्शन्समध्ये नद्या दिल्या होत्या आणि कृष्णा नदीच्या उपनद्या इथे विचारल्या होत्या, ट्रिब्युटरीज ऑफ कृष्णा रिव्हर. त्यानंतर कराड, कराड हे कोणत्या डिस्ट्रिक्टमध्ये आहे असा क्वेश्चन होता. ठीक आहे. त्यानंतर करंट अफेअर्स, खूप डिटेलमध्ये करंट अफेअर्स कव्हर केलेले आहेत मी. 2025च्या रिपब्लिक डेला कोण प्रेसिडेंट, म्हणजे कोणत्या देशाचे प्रेसिडेंट आपल्याकडे प्रमुख पाहुणे म्हणून आले होते, हा क्वेश्चन इथे होता. ठीक आहे. त्यानंतर इंडोनेशिया पण I think त्याच्यामध्ये ऑप्शन होतं, ऑप्शन्समध्ये हे दिलेलं होतं. त्यानंतर एक स्कीम आहे महाराष्ट्रामध्ये, नानाजी देशमुख स्कीम. ही स्कीम कोणती मिनिस्ट्री, सॉरी, कोणती इंटरनॅशनल ऑर्गनायझेशन ह्या स्कीमला सपोर्ट करत आहेत? आणि ऑप्शनमध्ये होतं IMF, World Bank, FAO हे काही ऑप्शन्स होते. आता ते ॲग्रिकल्चर रिलेटेड आहेत म्हणून मला वाटतं FAO answer असणार आहे. आणि हे विथ ऑप्शन्स तुम्हाला सांगते मी, म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, स्कीम्स वगैरे तर करायचे आहेत, पण ह्या ऑप्शन्सचं वरवर एक अभ्यास करून जा. IMS, हे FAO आणि वर्ल्ड बँक. ठीक आहे. पुढे पुरस्कारावरती एक क्वेश्चन होता आणि पुरस्कारावरती जो क्वेश्चन होता त्यामध्ये जे ऑप्शन्स होते सगळे आउट ऑफ इंडियन होते, इंडियन कोणीच नव्हतं त्याच्यामध्ये, इंटरनॅशनल पर्सनॅलिटीज होत्या.
आता मराठी खूप जास्त डिटेलमध्ये तुम्ही बघू शकत असाल की विथ क्वेश्चन मी तुम्हाला इथे सांगितलेलं आहे. मराठीमध्ये क्रियाविशेषणावर क्वेश्चन होता, बाळ दुडू दुडू धावतं, ह्या सेंटेन्समध्ये क्रियाविशेषण कोणतं आहे. आता धावते ही आपली क्रिया आहे आणि तो कसा धावत आहे बाबा, दुडू दुडू धावत आहे. दुडू दुडू तुमचा आन्सर होतं. पुढे समानार्थी कोणते दोन समानार्थी आले होते ते पण तुम्हाला इथे सांगते मी. एक होतं संगर, संगम नाही बरं का, संगरचा समानार्थी काय आहे, आणि दुसरं जी आपली जीभ असते जिव्हा, जिव्हाचा समानार्थी काय आहे, त्याच्यामध्ये काही ऑप्शन्स होती ती पण तुम्हाला सांगते मी. प्राण आणि जी प्लग हे ऑप्शन्स होते त्याच्यामध्ये, ठीक आहे. त्यानंतर विरुद्धार्थी आला होता हतभाग्य, हतभाग्याचा विरुद्धार्थी सांगा असं विचारलं होतं. आत्मवाचक सर्वनाम आली होती आणि आत्मवाचक सर्वनामचं सेंटेन्स काय होतं नीट बघून घ्या. तुम्ही स्वतःला काय समजता, हा आत्मवाचक सर्वनामावरती क्वेश्चन आला होता आणि इथे स्वतः ह्या शब्दाला अंडरलाईन होती, ठीक आहे. पुढे पुढे काय क्वेश्चन आलेला आहे, अनिश्चित संख्या विशेषण, आणि अनिश्चित संख्या विशेषणचं जे सेंटेन्स होतं त्याच्यामध्ये थोडे हा शब्द होता, कारण की तेच अनिश्चित आहे ना. संख्या विशेषण म्हणजे नंबरवरती तुम्हाला हा क्वेश्चन होता. पुढे सकलवाचक संख्या विशेषण एक सेंटेन्स होतं आणि त्याच्यामध्ये सर्व हे होतं सेंटेन्समध्ये. मी तुम्हाला सरळ सेंटेन्सेस सांगते आणि कोणते होते ते आन्सर्स ते पण तिथेच सांगू लागले तुम्हाला, ठीक आहे. तर आपण मराठीचे सुमारे इथे एक 15 एक क्वेश्चन्स तरी बघून घेतलेले आहेत. आता इंग्लिशमधले इडियम्स जशाला तसे सांगते मी तुम्हाला. इन अ ब्राऊन स्टडी हा एक इडियम होता. पुढचा होता barking up the wrong tree, या इडियम्सचे अर्थ काय आहेत असं विचारलेलं आहे. वन वर्ड सबस्टिट्यूशन्स होते, एक मिनटं किती होते सांगते मी तुम्हाला. वन वर्ड सबस्टिट्यूशन 2 होते, ठीक आहे. त्यानंतर सिनॉनिम्स 2 होते आणि अँटॉनिम्स 2 होते, ठीक आहे. पुढे पुढे बघूया आपण आता रिझनिंगमध्ये एक क्वेश्चन जशाला तसा वाचून सांगते मी तुम्हाला. How many किती विषम संख्या आहेत ज्याच्या आधी आणि नंतर समसंख्या येतात, हा रिझनिंगमधला क्वेश्चन आहे. म्हणजे तुम्हाला तिथे थोडासा वेळ खाऊ गेलेला क्वेश्चन आहे आणि हा क्वेश्चन तुम्हाला उतार्यासोबत आला होता. मराठीमध्ये पण उतारा होता आणि इंग्लिशमध्ये पण होता. इंग्लिशमध्ये 5 होते आणि मराठीमध्ये 3 क्वेश्चन आले होते. आणि जो इंग्लिशमधला उतारा होता त्याच्यासोबत रिझनिंगचा हा क्वेश्चन आला होता की विषम संख्या अशा किती विषम संख्या आहेत ज्याच्या आधी आणि ज्याच्या नंतर समसंख्या येतात, हा एक क्वेश्चन आहे.
पुढे सिटिंग अरेंजमेंटवरती एक लिनियर होतं, सरळ लाईनची सिटिंग अरेंजमेंट होती, सगळे लोक नॉर्थकडे तोंड करून होते. ठीक आहे. आणि मग A B C D हे ऑप्शन्स होते. ए याच्या इतक्या बाजूला बसला आहे, तो तिथे बसलेला आहे, असा क्वेश्चन होता. एक सर्क्युलर होता आणि सगळे टेबलमध्ये बघत आहेत असा सर्क्युलर क्वेश्चन होता. ठीक आहे. याच्यामध्ये पण सगळ्यांचे तोंड जे होते ते आतमध्ये होते, बाहेर नव्हते. सोपा क्वेश्चन होता. पझलवरती आजही तुम्हाला फ्लोअरवरती क्वेश्चन आलेला आहे. ठीक आहे. सेम जसं आपल्याला आधीच्या शिफ्ट्समध्ये बघायला मिळाला होता त्या प्रकारे इथे PQRST या नावाने आला होता आणि पहिला मजला दुसरा मजला विषम संख्येवर राहतो वगैरे वगैरे असा आला होता. नंबर सिरीजवरती क्वेश्चन्स आले होते आणि सगळ्यात महत्त्वाचा हा क्वेश्चन तुम्हाला इथे सांगते मी, म्हणजे तुम्ही तशा प्रकारचे क्वेश्चन्स अभ्यासून जाल. ब्लड रिलेशन्सवरती क्वेश्चन आला होता आणि याच्यामध्ये असं होतं की स्टार म्हणजे ए हा बीचा भाऊ आहे, डॉलर म्हणजे बी हा सीचा काका आहे. त्यानंतर असा हॅशटॅग जो असतो, हॅशटॅग हा डी, हॅशटॅग म्हणजे डी हा बी, डी हे बीचे वडील आहेत, या प्रकारे तो क्वेश्चन होता. आणि मग डी एचा कोण लागतो असा क्वेश्चन होता. ठीक आहे. पुढे हा जो क्वेश्चन आहे हा मी तुम्हाला जशाला तसा वाचून दाखवलेला आहे. ठीक आहे. माझ्याकडे आता एखादा क्वेश्चन सुटतोय का तो मला एकदा बघू द्या. इंटरनॅशनल अवॉर्ड्स सांगितलं मी तुम्हाला, नाना देशमुख सांगितलं, ऑप्शन्स सांगितले. मर्कल सेल कुठे फाउंड होतो जे मी तुम्हाला सांगितलं, त्याच्यात ऑप्शन होतं बोन, नेल, स्किन आणि ग्लँड्स. हा जो मर्कल सेल आहे तो कुठे फाउंड होतो. टिश्यू सांगितलं, puzzle, tributaries, ovule, Karad, DNA, 1857. Indonesia मी तुम्हाला ऑप्शनमध्ये सांगितलं, इंडोनेशियन प्रेसिडेंट जे रिपब्लिक डे 2025ला आले होते का. प्रथिने, प्रोटीन सांगितलं. एक गोष्ट, एक काहीतरी फिल इन the blank होती आणि त्याच्यात होतं शरीरामध्ये हे कमी झालं तर कोणता रोग होतो. डेफिशियन्सीवरती क्वेश्चन होता की हे विटॅमिन कमी झालं तर कोणता रोग होतो. आणि एक महत्त्वाचा क्वेश्चन होता जो इथे मी कुठेतरी लिहिला असेल, हा GSGKमध्ये आला होता. हा खूप भाषांचं ज्ञान ज्या व्यक्तीला आहे त्याला काय म्हणतात. जसं की आपले राजाराम मोहन रॉय यांना पण बऱ्याच भाषांचं ज्ञान होतं, तशा व्यक्तीला काय म्हणतात. ठीक आहे. हे सगळे क्वेश्चन्स सुमारे एक 40 क्वेश्चन्स तुमच्यासोबत मी शेअर केलेले आहेत. आता जी चेकलिस्ट आहे त्याच्यामध्ये तुम्हाला बघा मी सांगितलं नद्या करून जा, कृष्णा नदी आलेली आहे असं नाही एका शिफ्टला आलं नाही आलं तर दुसऱ्या शिफ्टला येणार नाही. पण ही चेकलिस्ट जी आहे ज्याच्यामध्ये मी तुम्हाला जॉग्रफीमध्ये नीट ऐकून घ्या. आता जॉग्रफीमध्ये नद्या, पर्वतरांगा, मृदा हे करून जा. ठीक आहे. हिस्ट्रीमध्ये टाईमलाईन करा. 1857पासून तुम्ही महात्मा गांधी, 1885मध्ये काँग्रेसची स्थापना, मग महात्मा गांधी, महात्मा गांधींच्या चळवळी, एवढं सगळं करून जा. आणि 1857मध्ये कोणी कुठून लढाई केली होती, लढा कोणी कुठून हेड केला होता ते करून जा. त्यानंतर महाराष्ट्रामधले समाजसुधारक, महाराष्ट्रामधले स्वतंत्र सैनिक, महाराष्ट्रामधले क्रांतिकारक. ओके, ठीक आहे. आता हिस्ट्री पॉलिटीमध्ये तुम्हाला सांगितलं 1 ते 51 आर्टिकल करूनच जा. त्यानंतर president, vice president, prime minister हे करून जा. करंट अफेअर्स मागच्या 4 महिन्यांचं करा. आता मॅडम इंडिपेंडन्स डेला, सॉरी रिपब्लिक डेला कोण आलं होतं हा क्वेश्चन आला होता मॅम, म्हणजे मी मागच्या 1 वर्षाचं करू का? नाही, ही नॉर्मल गोष्ट आहे. जे स्पर्धा परीक्षेचा अभ्यास पण नाही करत आहेत ते पण रिपब्लिक डे बघतात आणि त्यांना पण ती गोष्ट माहिती असते. याचा अर्थ खूप जुनं करंट अफेअर्स आलं आहे का असं नाही आहे. ठीक आहे. सायन्स वाढू लागलं आहे इन्स्पेक्टरसाठी, ती थोडीशी एक मला एक चिंताजनक गोष्ट वाटत आहे की सायन्स कसं कराल, कुठून कराल. त्याच्यासाठी पण मी सांगितलं आहे यूट्यूबचं जे आपलं डिस्क्रिप्शनमध्ये वाटल्यास तर मी तुम्हाला सायन्स देऊन जाईल. जॉग्रफी पण तिथे आहेत लेक्चर्स, सगळे 6वी 7वीच्याच पुस्तकांमधनं येत आहे, महाराष्ट्र स्टेट बोर्डच्या बुक्समधनं. ह्या डेफिशियन्सीज पण मी कवर केलेल्या आहे, सगळ्या विटॅमिन्सच्या, प्रोटीन्सच्या सगळ्या कवर केलेल्या आहेत. I hope तुम्हाला आता सॅटिस्फॅक्शन मिळालं असेल की पेपर ॲक्च्युली कसा येतो, तुम्हाला डायरेक्ट क्वेश्चन्स विथ ऑप्शन्स इथे बघायला मिळाले असतील. तर चला भेटूया आपण उद्याच्या शिफ्टच्या ॲनालिसिसला. Thank you, thank you so much.